खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी संसदेमध्ये व विकास कामांच्या मंजुरी व निधी याबाबत सर्वोत्कृष्ट काम केले आहे. आगामी लोकसभा निवडणुकीत खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना गत निवडणुकीपेक्षा जास्त मताधिक्य देऊन जनता विजयी करून त्यांच्या कार्याची पोचपावती देईल, असा विश्वास भाजपचे अध्यक्ष जे. पी. नड्डा यांनी व्यक्त केला. दिल्ली येथे खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी भाजपच्या कार्यालयात पक्षाध्यक्ष नड्डा यांची भेट घेऊन त्यांना माढा लोकसभा मतदारसंघात केलेल्या विकास कामांची व प्रकल्पांची माहिती दिली. यावेळी झालेल्या चर्चेदरम्यान नड्डा यांनी समाधान व्यक्त केले. माढा लोकसभा मतदारसंघ हा दुष्काळी मतदारसंघ म्हणून ओळखला जात होता. पंतप्रधान नरेंद्र मोदी व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मार्गदर्शनाखाली केंद्र व राज्य शासनाच्या माध्यमातून या मतदारसंघामध्ये कोणतीही पाण्याची योजना शिल्लक ठेवली नाही. पाणी, रस्ते, इन्फ्रास्ट्रक्चर, MIDC ही महत्त्वपूर्ण कामे मार्गी लावण्यामध्ये आपण यशस्वी झालो. तसेच संघटनेतील सर्व पदाधिकाऱ्यांना सन्मानाची वागणूक देऊन त्यांच्याही प्रश्नांची सोडवणूक करण्यामध्ये कमी पडलो नाही. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.